हम आए हैं गाँव और हम खेल रहे हैं. मॉर्निंग. हम आए हैं गाँव, हम खेल रहे हैं भांडे भाजी. हमारा सुबह उठ के चाय नाश्ता हो चुका है, नहा धो के भी हो चुका है. अभी हम खेल रहे हैं.
क्या खेल रहे हो आप?
भांडे भाजी. उसमें से पता नहीं क्या भांडे भाजी का है.
किती काड्या आणून ठेवले मी हाताचे उपास.
कशाच्या काड्या आहेत त्या?
याच्या.
हा हा, ते काहीतरी धोत्रा.
आंबाडी.
आंबाडीची काडी का?
लागत नाही का ते?
हरतालिकेच्या उपास आता पुढे येते.
त्याच्यातून सायकल बी वाजत होत ना?
हम्म.
सायकल वाजत.
हो, खेळा मग तुम्ही. हा, हे ते वासूचे दिसत आहेत. हे काय कप दिसतोय ग? कप वगैरे असतील बरेच, इकडे तिकडे असतील. बस ना, किती आता जमा करते? जे पाहिजे ना ते नाही त्याच्यात भांडे भाजी.
हाव ना, कुठे गेले कोण मेले ते तिच्यात टाकल्या परत.
आता ते मातीचे तिचे तिचे बनवून घेईन ती नंतर.
द्या माती, मी बनवते.
आता लगेच येऊन 2च तास झाले तुला अजून. हे खेळू का ते खेळू का काय करू असं होऊन गेलंय तुला.
दादू भाऊ, गाडी घेतली मी त्याला. हे पाय.
बापरे, केवढी भारी गाडी घेतली आईने दादूला.
दादूला अशी गाडी. इथल्या इथे बरं, बाहेर जायचं नाही.
मी बाहेर चालते बाय.
बाहेर खेळायचं नाही.
बाहेर म्हणजे इथे छकू छकू. खूप मोठी जागा आहे इथल्या इथे. आम्ही इथेच खेळायचो सुट्ट्यांमध्ये, इथे झोका बांधायचो, इथेच खेळायचो, दिवसभर इथेच राहायचो आम्ही. उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये इथे झोके बांधून, दोरे बांधून मस्त खेळायचो.
गाडीचं पार्क केली मी.
काय?
बॅट बॉल खेळ.
हा, बॅट बॉल पण खेळू शकता तुम्ही.
Bye, like, bye guys, bye.